तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे महत्त्वाचे निर्देशांक आहेत त्यावरती आपण प्रश्न पाहणार आहोत. प्रत्येक परीक्षेमध्ये यावरती प्रश्न विचारला जातो की आपल्या भारताचे स्थान कितवे आहे किंवा पहिल्या स्थानी कोणता देश आहे, असे प्रश्न यावरती विचारले जातात. त्यासाठीच ते सर्व प्रश्न आपण आजच्या व्हिडिओमध्ये कव्हर केलेले आहेत आणि तुम्हाला याच व्हिडिओमध्ये सर्व प्रश्नांची उत्तरे लक्षात येऊन जातील. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, बिलकुल स्किप करू नका. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर पहा, आजचा आपला पहिला प्रश्न आहे, हेनली पासपोर्ट इंडेक्स दोन हजार पंचवीसमध्ये भारताचा क्रमांक कितवा आहे? तर यामध्ये आपला भारत देश हा पंच्याऐंशीव्या स्थानी आहे. लक्षात ठेवा मित्रांनो, खूप महत्त्वाचा हा प्रश्न आहे. आणि हेनली पासपोर्ट इंडेक्स दोन हजार पंचवीसमध्ये पहिल्या स्थानी आहे सिंगापूर, लक्षात ठेवा. चला पुढचा प्रश्न आहे, ग्लोबल फायर पॉवर रँकिंग दोन हजार पंचवीसमध्ये भारताचे स्थान कितवे आहे? तर यामध्ये आपला भारत देश हा चौथ्या स्थानी आहे. हे जे ग्लोबल फायर पॉवर रँकिंग आहे त्यामध्ये एकशे पंचेचाळीस देशांना त्यांच्या लष्करी ताकदीच्या आधारे स्थान देण्यात येते आणि यामध्ये आपल्या भारताचा चौथा क्रमांक आहे. तर मग मित्रांनो, पहिले तीन देश कोणते आहेत? तर पहिल्या स्थानी आहे अमेरिका, दुसऱ्या स्थानी आहे रशिया आणि तिसऱ्या स्थानी आहे चीन. वर्ल्ड हॅपीनेस रिपोर्ट दोन हजार चोवीसनुसार जगातील सर्वात आनंदी देश कोणता आहे? तर फिनलँड हा देश आहे जगातील सर्वात आनंदी देश. पहा मित्रांनो, फिनलँडला सलग सातव्या वर्षी जगातील सर्वात आनंदी देश म्हणून मान्यता मिळाली आहे आणि यामध्ये भारत देश हा एकशे त्रेचाळीस देशांमध्ये एकशे सव्वीसव्या क्रमांकावर आहे, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न आहे, मानव विकास निर्देशांक दोन हजार चोवीसमध्ये भारताला कोणते स्थान मिळाले? तर आपला भारत देश हा एकशे चौतीसव्या क्रमांकावर आहे मानव विकास निर्देशांक दोन हजार चोवीसमध्ये. रूल ऑफ लॉ इंडेक्स दोन हजार चोवीसमध्ये भारताचे स्थान कितवे आहे? तर आपला भारत देश हा एकोणऐंशीव्या क्रमांकावर आहे रूल ऑफ लॉ इंडेक्स दोन हजार चोवीसमध्ये. तर मग पहिल्या स्थानी कोण आहे? तर डेन्मार्क आहे, लक्षात ठेवा. पुढचा आपला प्रश्न आहे, ग्लोबल पीस इंडेक्स दोन हजार चोवीसमध्ये भारताचा क्रमांक कितवा आहे? तर आपला भारत देश हा एकशे सोळाव्या क्रमांकावर आहे आणि ग्लोबल पीस इंडेक्स दोन हजार चोवीसमध्ये पहिल्या स्थानी आईसलँड आहे, लक्षात ठेवा. ग्लोबल हंगर इंडेक्स दोन हजार चोवीसमध्ये भारताचा क्रमांक कितवा? तर एकशे पाचवा क्रमांक आहे ग्लोबल हंगर इंडेक्स दोन हजार चोवीसमध्ये. पहा मित्रांनो, यामध्ये पहिल्या स्थानी आहे बेलारूस. परीक्षेमध्ये मित्रांनो यावरती आपल्या भारताचे स्थान कितवे आहे आणि त्याचबरोबर कोणत्या देशाचा पहिला क्रमांक लागतो यावरतीच परीक्षेमध्ये प्रश्न विचारले जातात. त्यासाठी जे महत्त्वाचं आहे आपण तेच घेतलेलं आहे, तर व्यवस्थितपणे नोट डाऊन करून घ्या आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईकसुद्धा करा.
आशिया पॉवर इंडेक्स रिपोर्ट दोन हजार चोवीसनुसार भारताने कोणत्या देशाला मागे टाकून आशियातील तिसरा सर्वात शक्तिशाली देश बनला आहे? तर आपल्या भारताने जपानला मागे टाकलेलं आहे आशिया पॉवर इंडेक्स रिपोर्ट दोन हजार चोवीसमध्ये. पहा मित्रांनो, आणि यामध्ये टॉप कंट्री कोणत्या आहेत? तर पहिल्या स्थानी आहे अमेरिका, दुसऱ्या स्थानी आहे चीन आणि तिसऱ्या स्थानी आपल्या भारताचा क्रमांक आहे. लक्षात ठेवा. चला पुढचा प्रश्न पहा. नुकत्याच जाहीर झालेल्या वर्ल्ड प्रेस फ्रीडम इंडेक्स दोन हजार चोवीसमध्ये भारताला एकशे ऐंशी देशांमध्ये कोणते स्थान मिळाले आहे? तर यामध्ये आपल्या भारताचा एकशे एकोणसाठवा क्रमांक आहे वर्ल्ड प्रेस फ्रीडम इंडेक्स दोन हजार चोवीसनुसार. यावरती परीक्षेमध्ये अजून एक प्रश्न विचारला जातो मित्रांनो, की जागतिक पत्रकार दिन दरवर्षी कधी साजरा करण्यात येतो? तर तीन मे या दिवशी साजरा करतात जागतिक पत्रकार दिन, लक्षात ठेवा. शाश्वत विकास अहवाल दोन हजार चोवीसमध्ये भारताला कोणते स्थान मिळाले आहे? तर आपला भारत देश हा एकशे नवव्या क्रमांकावर आहे आणि यामध्ये पहिल्या स्थानी कोणता देश आहे? तर फिनलँड आहे, लक्षात ठेवा मित्रांनो. नेक्स्ट क्वेश्चन, जागतिक गुंतवणूक अहवाल दोन हजार चोवीसमध्ये भारताचे स्थान कितवे आहे? तर पंधरावे स्थान आहे जागतिक गुंतवणूक अहवाल दोन हजार चोवीसमध्ये आणि यामध्ये पहिले स्थान हे अमेरिका या देशाचे आहे. नेक्स्ट क्वेश्चन पहा, वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमच्या प्रवास आणि पर्यटन विकास निर्देशांक दोन हजार चोवीसमध्ये भारताचा क्रमांक कितवा आहे? तर यामध्ये आपल्या भारताचा एकोणचाळीसवा क्रमांक आहे, लक्षात ठेवा. विद्यार्थी मित्रांनो, ज्यांना कोणाला जानेवारी ते डिसेंबर दोन हजार चोवीसची संपूर्ण करंट अफेअर्सची पी डी एफ हवी असेल तर ते अवेलेबल आहे. तर यामध्ये मित्रांनो जे काही दोन हजार चोवीसमध्ये झालेले महत्त्वाचे टॉपिक्स आहेत ते सर्व टॉपिक्स आणि त्याचबरोबर monthly one liner question answer आपण कंप्लीट केलेले आहेत पी डी एफमध्ये. तर ज्यांना कोणाला ही पी डी एफ हवी असेल त्यांनी seven zero two zero six four eight two three six या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तिथे तुम्हाला पी डी एफ कशी घ्यावी यासंबंधी संपूर्ण माहिती दिली जाईल. त्याचबरोबर जानेवारी आणि फेब्रुवारी दोन हजार पंचवीसची करंट अफेअर्सची पी डी एफ अवेलेबल आहे आणि सर्व पी डी एफ मित्रांनो पेड पी डी एफ असणार आहे. तर ज्यांना कोणाला पी डी एफ हवी असेल त्यांनी घेऊन टाका. चला पुढचा प्रश्न आहे आपला, नुकत्याच जाहीर झालेल्या करप्शन परसेप्शन इंडेक्स दोन हजार चोवीसमध्ये भारताला एकशे ऐंशी देशांमध्ये कोणते स्थान मिळाले आहे? तर यामध्ये आपल्या भारताचा शहाण्णवा क्रमांक आहे आणि यामध्ये पहिला क्रमांक कोणाचा आहे? तर डेन्मार्कचा आहे. दुसऱ्या स्थानी आहे फिनलँड आणि तिसऱ्या स्थानी आहे न्यूझीलंड. लक्षात ठेवा, खूप महत्त्वाचा हा प्रश्न आहे. ग्लोबल जेंडर गॅप इंडेक्स दोन हजार चोवीसमध्ये एकशे सेहेचाळीस देशांमध्ये भारताचे स्थान कितवे आहे? तर यामध्ये आपल्या भारताचा एकशे एकोणतीसवा क्रमांक आहे. आणि मित्रांनो ग्लोबल जेंडर गॅप इंडेक्स दोन हजार चोवीसमध्ये पहिल्या स्थानी आईसलँड आहे, लक्षात ठेवा.
जागतिक ऊर्जा संक्रमण निर्देशांक दोन हजार चोवीसमध्ये कोणता देश अव्वल आहे? तर स्वीडनचा पहिला क्रमांक आहे जागतिक ऊर्जा संक्रमण निर्देशांक दोन हजार चोवीसमध्ये आणि यामध्ये आपल्या भारताचा त्रेसष्टवा क्रमांक लागतो. जगातील तिसरा सर्वात मोठा ई कॉमर्स प्लॅटफॉर्म कोणता बनला आहे? तर जगातील तिसरा सर्वात मोठा ई कॉमर्स प्लॅटफॉर्म हा जेम हा बनला आहे. पहा मित्रांनो, याचा फुल फॉर्म काय आहे? तर गव्हर्नमेंट ई मार्केट हा याचा फुल फॉर्म आहे, जो की परीक्षेमध्ये विचारला जातो, लक्षात ठेवा. चला next question, global unicorn index दोन हजार चोवीसमध्ये भारताचे स्थान कितवे आहे? तर यामध्ये आपल्या भारताचा तिसरा क्रमांक आहे. नेक्स्ट क्वेश्चन, अलीकडेच आंतरराष्ट्रीय बौद्धिक संपदा निर्देशांक दोन हजार चोवीस जाहीर करण्यात आला, त्यात आपल्या भारताचे स्थान कितवे आहे? तर बेचाळीसवे स्थान आहे आपल्या भारताचे. ग्लोबल इनोव्हेशन इंडेक्स दोन हजार चोवीसमध्ये भारताला कोणते स्थान मिळाले? तर यामध्ये आपल्या भारताचा एकोणचाळीसवा क्रमांक आहे. नेक्स्ट क्वेश्चन, जागतिक प्रतिभा रँकिंग दोन हजार चोवीसमध्ये कोणता देश प्रथम क्रमांकावर आहे? तर पहिल्या स्थानी आहे स्वित्झर्लंड आणि आपल्या भारताचा अठ्ठावन्नवा क्रमांक आहे, लक्षात ठेवा. दोन हजार तेवीसच्या ग्लोबल टेररिझम इंडेक्समध्ये दहशतवादाच्या बाबतीत कोणता देश अव्वल राहिला आहे? तर पहिल्या स्थानी आहे अफगाणिस्तान आणि यामध्ये आपल्या भारताचा तेरावा क्रमांक आहे. सायबर क्राईम इंडेक्स दोन हजार चोवीसमध्ये भारताला कोणते स्थान मिळाले? तर आपला भारत देश सायबर क्राईम इंडेक्स दोन हजार चोवीसमध्ये दहाव्या क्रमांकावर आहे. नेक्स्ट क्वेश्चन पहा, global A I readiness index दोन हजार चोवीसमध्ये भारताचा क्रमांक कितवा? तर बहात्तरवा क्रमांक आहे आपल्या भारताचा global A I readiness index दोन हजार चोवीसमध्ये. तर मित्रांनो, हे झाले आजचे महत्त्वाचे प्रश्न. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांनासुद्धा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा याचा फायदा होईल. आणि मित्रांनो, तुम्ही चॅनलवर नवीन आहात, चॅनलला अजून आपल्या सबस्क्राईब करून घेतले नसाल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ टाकेल तेव्हा तुम्हाला लगेच नोटिफिकेशन मिळतील. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.